मला जाळू नका, जमिनीत गाडून टाका. मृत्यूपूर्वी सिंधुताईंची कविता वाचून दगडालाही पाझर फुटेल. Sindhutai sapkal यांनी आपल्या मृत्यूपूर्वी आपल्या दफनविधीची कल्पना करत लिहिलेली कविता सध्या प्रचंड व्हायरल होत असून ही कविता दगडाला सुद्धा पाझर फोडणारी आहे. जयंत सोनोने, अमरावती. अनेक अनाथांना मायेची ऊब देणारी माई Sindhutai sapkal यांचं नुकतंच निधन झाल्याने महाराष्ट्र पोरका झाला आहे. सिंधुताईंचा आणि अमरावती जिल्ह्याचा ऋणानुबंध हा जुनाच आहे. मेळघाटातील चिखलदरा येथे त्यांचं नेहमी येणं जाणं असायचं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पार्थिवावर महानुभाव पंथाच्या रीतिरिवाजानुसार अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी Sindhutai sapkal यांनी आपल्या मृत्यूपूर्वी आपल्या दफनविधीची कल्पना करत एक कविता लिहिली होती आणि ही कविता सध्या प्रचंड व्हायरल होत असून दगडाला सुद्धा पाझर फोडणारी आहे. ही कविता तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. माई Sindhutai sapkal यांची मला जाळू नका, जमिनीत गाडून टाका ही हृदयस्पर्शी कविता. खरंच मी जेव्हा जमीनदोस्त होईल, सोबत काय येईल, मागे काय राहील? दुर्दैवाने खडक फोडले, दुःख जहाल मूर्तिमंत उभं आयुष्य गेलं, ना खेद ना खंत. ह्यातूनच नवी पहाट उद्याचं स्वप्न पाहिलं. अनेकांना जवळ केलं, देताल तेवढं दिलं. आता थकले रस्ते, मनही खुणावते धीरे असते. संपेल आयुष्याचं तेल, पण ती विझून जाईल. सातपुडा उरी फुटेल, चिखलदऱ्याचा धीर सुटेल. वासरांच्या गायी हंबरतील, पशुपक्षी भैरवी गातील, स्तब्ध होतील वादळवारे, कडे कपारी आणि झरे. दुरावलेल्या भाग्याचं मी आहेव लेणं येईल. मातीचा पदर पांघरून मला धरती पोटात घेईल. मृत्यूपूर्वी माई Sindhutai sapkal यांनी लिहिलेली ही कविता जणू त्यांनी आपल्या मृत्यूपूर्वी मृत्यूची केलेली कल्पनाच जणू. त्यांची ही मार्मिक कविता सध्या समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल होत आहे. तुम्हाला देखील आवडली तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या जवळच्यांना पाठवा. धन्यवाद.